हॅलो, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. अ, मी Kolhapur Cancer Centre palliative medicine डिपार्टमेंटचा लीड कन्सल्टंट आहोत. क्वेश्चन हे आहे की लोक मला हे पण विचारतात की सर, पॅलिएटिव्ह केअर फक्त कॅन्सर पेशंटसाठी का? असं नाही आहे. बऱ्याच असं ब्रँचेस आहेत कुठे पॅलिएटिव्ह केअरला आपण इन्व्हॉल्व करतो. हल्ली मणिपाल हॉस्पिटल आणि बऱ्याच मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोविड जेव्हा आपला चालू होतं त्यावेळेला पण पॅलिएटिव्ह केअरचा कन्सल्टंटला आपण इन्व्हॉल्व केलेत आणि बऱ्याच एक मोठं पॉवरचं एक प्रोजेक्ट त्यांचं चालू होतं. पॅलिएटिव्ह केअर जेव्हा आपण शेवटच्या टप्प्याला वापरतोय तर अ, बऱ्याच लोक मला विचार करतात की सर, तुम्ही जे काय गोळ्या, औषध, इंजेक्शन देतात त्याच्यानी त्यांचा क्वांटिटी ऑफ लाईफ कमी होतोय का, म्हणजे लवकर जाते का ते, असं असं पण विचारतात लोक. तर मी म्हणतोय ते आमच्या हातात नाही, ते भगवंताच्या हातात. जे काही नॅचरल कोर्स ऑफ डेथ व्हायला पाहिजे ते डेथ होतात, पण फक्त आम्ही ईज करायला प्रयत्न करतोय की बाबा त्यांचा काय प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्सला आपण सोल्युशन काढतो. जसं वेदना व्हायला लागले, मॉर्फिन आणि बाकीच्या नार्कोटिक आणि काय काय लागलं तर आपण इंजेक्शन आपण त्यांना देतो. अं, धाप लागायला लागले तर मग त्याच्याप्रमाणे आपल्याला इंजेक्शन देतो. फक्त जे काही जर्नी आहे ते जर्नी पीसफुल जावं त्याच्यासाठी आम्ही त्यांना हेल्प करतो. ते त्याचा क्वांटिटी जास्त पण करत नाही आणि कमी पण करत नाही. पॅलिएटिव्ह केअरमुळे जे काय असो स्टेबल आणि पीसफुल जर्नी व्हायला पाहिजे, डिग्निफाईड असायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण पॅलिएटिव्ह केअरमध्ये डेथच्या वेळेला म्हणजे एंड ऑफ लाईफमध्ये हे करतो.